नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळीचा सण आला, आपण दिवाळी साजरी करतोय, पण यावेळीची दिवाळी जरा वेगळी आहे. का? कारण का यावेळीची दिवाळी आम्ही एकदा येऊन तर बघा या चित्रपटाच्या टीमसोबत करतोय आणि या चित्रपटाचे सर्वेसर्वा म्हणजेच कॅप्टन ऑफ the ship प्रसाद दादा माझ्यासोबत आहे. दादा, कसं आहेस तू?
नमस्कार नमस्कार, मस्त मजेत, एक्सायटेड आहे.
बरं दादा, किती दिवस आम्ही वाट बघायची ट्रेलरची? म्हणजे टीजर बघितला आम्ही सोशल मीडियावर, गाणं बघितलं, यार ट्रेलर कधी घेऊन येत आहे?
नाही नाही, येतोय, लवकरच येतोय. म्हणजे चोवीस नोव्हेंबरलाच फिल्म रिलीज होते संपूर्ण महाराष्ट्रात. सो जरा आता उत्सुकता अजून थोडीशी ताणली, पण येईल आत्ता. अं, पण टीजरलाही उत्तम, म्हणजे खूपच जास्त उत्तम प्रतिसाद मिळाला लोकांचा.
अगदीच अगदीच.
सेम आता जसा तू प्रश्न विचारला तसे अख्खं ज्या ज्याही लोकं भेटतात, प्रयोगांना भेटतायत किंवा आमच्या सोशल मीडियावर प्रत्येकजण हेच विचारतो की कधी येत आहे, कधी येत आहे, आम्ही एक्सायटेड आहोत.
हां,
सो येस, या एक्साइटमेंटसाठी आम्ही पण खूप उत्सुक आहोत की आता काय लोकं कशी स्वीकारतायत.
अगदीच अगदी. बरं दादा, या चित्रपटामध्ये दिग्दर- दिग्दर्शकाची धुरा तर सांभाळलीच आहेस, पण कलाकार म्हणून सुद्धा काम केलंयस. काय काय सोपं वाटतं, कॅमेरा समोर सोपं वाटतं की कॅमेऱ्याच्या मागे असं?
नाही नाही, सोपं काहीच नाही अरे, सगळंच कठीण आहे. परंतु त्या त्यावेळी त्या त्या भूमिकेत मी असतो. म्हणजे ज्यावेळी मी स्क्रिप्टवर काम करत होतो, संपूर्ण <clears throat> मी वर्षभर त्या स्क्रिप्टवर काम केलं, त्यावेळी फक्त मी लेखक होतो. मी ही काला भूमिका मी करणार आहे आणि त्याचे पंचेस माझ्या वाट्याला येऊ असं काही नव्हतं. सो ज्यावेळी मी अभिनेता म्हणून काम करतो त्यावेळी फक्त अभिनेता असतो आणि ज्यावेळी दिग्दर्शक असतो त्यावेळी फक्त दिग्दर्शक असतो. या तिन्ही गोष्टी मला असं वाटतं की मला जमतात, लोकांना असं वाटतं की मला चांगलं जमतात, सो आणि मला ते आवडतात. सो या तिन्ही गोष्टी त्या त्यावेळी मी एन्जॉय करत असतो.
अगदीच अगदी. बरं दादा, लवकरच आमच्या भेटीला ट्रेलर येणारच आहे. आपल्या अ, सिनेमामध्ये हास्यजत्रेतल्या कलाकारांची फौज आहे असं बोलायला काही हरकत नाही. कधी असं झालं का सेटवर, अरे सीन सुरू असता असता बाबा एखादाच स्किटचं मध्ये आलंय का, किंवा ओंकार भोजणीकडून अग्गा अग्गा आई असं काही झालंय का?
मुळात ना हे दोन कंप्लीट वेगळे विषय आहेत. म्हणजे स्किट हे तुम्हाला पंधरा मिनिटात संपवायचं असतं, सुरुवात करून मध्य आणि शेवट अख्खी गोष्ट तुमच्याकडं तुम्हाला पंधरा मिनिटात मांडायची असते. तिथे तुम्हाला कव्हर करायला चौदा ते सोळा सेटअप कॅमेरे असतात. पण फिल्मचं कंप्लीट वेगळं आहे. फिल्म ही दोन सव्वा दोन तासाची प्रोसेस आहे. सो असं नाही झालं बऱ्याचदा, पण येस, फिल्मचा जॉनर एकदा येऊन तर बघायचा जॉनर हा ह्युमर कॉमेडीज असल्यामुळे बऱ्याचदा सीन करताना आर्टिस्ट फुटायचे, मजा करायची, मजा मजा करत चाललेलं. म्हणजे मुळात आम्ही स्वतःने एन्जॉय केली तर लोकं एन्जॉय करतील ह्या अम, विचारधारणेचा मी आहे. सो ती मजा खूप आली सेटवर आणि प्रत्येकाचे प्लस पॉईंट्स, बॅटिंग पॉईंट्स माहिती होते. सो ते चपखलतेने मला बसवता आले.
क्या बात आहे दादा. एक वैशिष्ट्य म्हणजे दादाचा लुक खरंच खूप भारी आहे, पण या लुकमध्ये जो गळ्यामध्ये तू दुपट्टा घेतलायस किंबहुना काय काहीतरी वेगळं आहे त्याच्यामध्ये, मुळाक्षर लिहिलेलं आहे, काय सांगशील त्या सगळ्याबद्दल?
नाही नाही, मला एका फॅनने, I think so Sanjana Patil, हां, तिने अ, गेल्या वर्षी मला गिफ्ट दिला होता. आणि अ, म्हणजे मला बऱ्याचदा ओरडतात माझे मित्र मैत्रिणी की मी काही फार स्वतःच्या अटायरकडे लक्ष देत नाही, पण मी खरंच नाही रे, म्हणजे माझं ना सतत चालू असतं विचार, म्हणजे ती लिखाणाची असो, डिरेक्शनची असो.
बरोबर.
म्हणजे आता आलो तेव्हा मी असं झालो तर ताई मला प्रोड्युसर बोलले तू असं झालंस काय, म्हटलं थांब ते बायकोने काहीतरी दिलं <laughs> बॅगेत बघूया म्हटलं.
हो. हां.
सो हे मला गिफ्ट आलेलं आहे, मला खूप खूप आवडलं. याच्यात सगळी गणपतींची नावं आहेत.
नाही, खरंच खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास दादा मी थांबतो, वेळेच्या अभावी आपण इकडे थांबूया, पण लवकरात लवकर ट्रेलर घेऊन येऊ उद्या एकदा. आणि
येस, आणि चोवीस नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय आमचा सिनेमा एकदा येऊन तर बघा, रिटर्न जाणारच नाही. तर नक्कीच सिनेमागृहात तुम्ही जाऊन सिनेमा बघा. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच धन्यवाद पुन्हा एकदा आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल.